आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत हा शिवसेनेचा वटवृक्ष ज्यांनी वाढवला घडवला आणि आपलं आयुष्य पणाला लावलं त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन करत आज 26 नोव्हेंबर 1949ला या देशाची घटना ही इथल्या भारतीयांना लोकार्पित करण्याचा सोहळा संपन्न झाला होता आणि तो सोहळा संपन्न होत असताना आम्ही भारताचे लोक लोकशाही, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम, समाजवादी गणराज्य प्रस्थापित करण्याचा, सगळ्यांना दर्जा व संधीची समानता देण्याचा, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आमच्यामध्ये प्रवर्धित करण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. आम्ही संकल्प करतो की हे संविधान आम्ही आमच्या प्रती आज स्वीकृत, अंगीकृत आणि समर्पित करत आहोत. हे आजच्या दिवशी झालं. हा फार महत्त्वाचा दिवस आहे की आजच्याच दिवशी जे संविधान आम्ही स्वीकारलं नेमक्या त्याच संविधानाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवायच्या असा प्रयत्न इथल्या शक्तींकडून होतो आणि त्याच्या विरोधात लढण्यासाठी म्हणून आपण सगळे सज्ज आहोत. नेमकी आजची तारीख अजूनही महत्वाची की 26/11ला जो बॉम्बस्फोट झाला त्यामध्ये आम्ही आमचे अत्यंत होनहार असे 2 पोलीस ऑफिसर गमावले. अत्यंत कर्तव्यदक्ष असणारे तुकारामजी उंबारे यांच्यासारखे पोलीस कर्मचारी आम्ही गमावले. त्यामुळे 26/11चा दिवस आमच्यासाठी याही अर्थाने अत्यंत महत्त्वाचा आहे. या मंचावर उपस्थित असलेले या भागाचे संपर्क प्रमुख आयुष्यमान जयंतजी दिंडे, या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले मनमाड नगरीचे पूर्व नगराध्यक्ष ज्यांनी तब्बल 4 वेळा इथे नगरसेवक पद भूषवलं आणि जे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत असे प्रवीण भाऊ नाईक, या आपल्या समोर जे मशालीचे उमेदवार आहेत, आमच्या प्रभाग क्रमांक 1 अ जाधव स्वाती सुनीलजी, ब मधून दराडे अनिल एकनाथ, प्रभाग क्रमांक 2 अ जगताप दीपक गणपत, प्रभाग क्रमांक 2 ब शेख सायमा खालिद, प्रभाग क्रमांक 3 सुरवसे प्राची विक्रम, ब आव्हाड बबन भागुजी, प्रभाग क्रमांक 4 सोनवणे शैलेश प्रकाश, ब आहेर मिताली प्रमोद, प्रभाग क्रमांक 5 अंकुश मनोज रमेश, प्रभाग 6 अ साबळे नितेश सुभाष आणि शेख हिना नाझीम, प्रभाग क्रमांक 7 मधून माळी कुसुम पुंजाजी आणि पाटील सिद्धांत केशवजी, तसेच प्रभाग क्रमांक 8 पगारे पल्लवी सुरेश, भाबड राजेंद्र दादा, प्रभाग क्रमांक 9 नाईक सुजाता प्रवीण आणि पाटील संगीता सुनील, प्रभाग क्रमांक 10
नितीन वाघमारे अमर रे, अमर रे, अमर रे.
प्रभाग क्रमांक ब शेख शिफा जावेद,
ओनली मशाल.
प्रभाग क्रमांक 11 अ चादरिया आशिष संजय, प्रभाग क्रमांक 12 अ खरे शोभा पंडित, ब आव्हाड कचरू सुखदेव, प्रभाग क्रमांक 13 नरवडे दिलीप अमोल, प्रभाग क्रमांक 14 ब शिंदे जयश्री कुणाल, प्रभाग क्रमांक 15 झोडपे उमेश प्रमोद, ब शेख परवीन ख्वाजा आणि प्रभाग क्रमांक 16 निकम ज्योती अंबादास, ब दराडे दीपक वाल्मिक, क कटारे रेखा संजय. ह्या सगळ्या उमेदवारांची आपल्या समोर ओळख करून देणं गरजेचं होतं.
मंडळी, मी असं म्हटलं की आज संविधान दिवस आहे आणि संविधानाने आम्हाला असं सांगितलं की इथून पुढे जातीधिष्ठित व्यवस्था नसेल तर ती गुणाधिष्ठित व्यवस्था असेल. इथून पुढे कुणालाही कुणाच्या जातीच्या आधारावर गणलं जाणार नाही, तर त्याची गुणवत्ता काय आहे ही जास्त महत्वाची असेल. इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, घिसाडी, कैकाडी, पारधी, सिक्कलगार, छप्परबंद, माकडवाला, अस्वलवाला, नंदीवाला, चित्रकथी, तो कुठल्याही जातीचा असेल, इथल्या टाटा बिर्ला अंबानीला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल आणि इथल्या गरीब झोपडपट्टीतल्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल. हे एक मत ही दानात द्यायची गोष्ट नाही दादा हो. मंगळवारी मतदान नाही, मंगळवारी मताधिकार बजावायचा दिवस आहे. कारण दान जेव्हा दिलं जातं, उजव्या हाताने दिलेलं दान डाव्या हातालाही कळू देऊ नये, मेंदूला तर नाहीच नाही, अशी आपल्याकडे संकल्पना सांगितली गेली. पण मत ही दानात द्यायची गोष्ट नाही इतक्या सहजपणे. मत हा सजगपणे बजावायचा अधिकार आहे, तो विचार करून बजावायचा अधिकार आहे. काय विचार करावा लागेल बरं? तर नगरसेवकाचा मुळात अर्थच, नगरचा अर्थ तसा होतो न नळ ग गटार र रस्ते. नळ, गटार आणि रस्ते याचा विचार करणारा, या संबंधाने जो एक परखड भूमिका घेऊ शकतो असा आमचा प्रतिनिधी असला पाहिजे. आपल्याकडे येण्याच्या आधी मी नितीन भाऊच्या घरी गेले होते आणि नितीन भाऊंची पत्नी सांगत होती की ताई, माझा नवरा आज आपल्या स्वागताला राहिला असता. काय अडचण झाली ताई? माझ्या नवऱ्याला अटॅक आला, ECG काढला, सगळं झालं. आम्ही बेगकडे दाखवलं, मुताकडे दाखवलं, ते म्हणाले पुढच्या दवाखान्यात घेऊन जा. आम्ही शिंगींकडे गेलो, आम्ही दार ठोठावलं आणि दार उघडलंच गेलं नाही. ही शोकांतिका आहे की दार जर 15 मिनिट आधी उघडलं गेलं असतं तर कदाचित तो माणूस आज आपल्यामध्ये हयात असता. आमचा लढवय्या शिलेदार, आमचा साथीदार, आमचा भाऊ, आमचा सैनिक आज आमच्या सोबत या मंचावर दिमाखात बसला असता. याचा अर्थ असा आहे की या मनमाडला सगळ्यात मोठी गरज काय आहे तर इथलं उपजिल्हा रुग्णालय याच्यातल्या सुविधा सगळ्यात चांगल्या होण्याची गरज आहे. जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या उपजिल्हा रुग्णालयातली उपकरणं खूप असतील, पण उपकरणं जाणीवपूर्वक जर चालवली जात नसतील तर काय करायचं? कारण बऱ्याचदा कट प्रॅक्टिसच्या नादामध्ये खाजगी हॉस्पिटलची प्रॅक्टिस वाढावी म्हणून जाणीवपूर्वक सरकारी दवाखान्यांमधली उपकरणं चालू दिली जात नाही, पण यामध्ये जीव गोरगरिबाचा जातो. हा गोरगरिबाचा जीव असेल तर उपजिल्हा रुग्णालयामधल्या सगळ्या सुविधा या व्यवस्थित होणं गरजेचं आहे. एखाद्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा सांगितलं जातं की ECG झालेला आहे, अटॅक आलेला आहे, या पेशंटला पुढे हलवायची गरज आहे, तर पुढे हलवताना अशा पेशंटला कार्डियक अँब्युलन्स मध्ये नेलं गेलं पाहिजे. तिथे कार्डियक अँब्युलन्स असली पाहिजे. अँब्युलन्स मध्ये कार्डिओलॉजी माहीत असणारा डॉक्टर थांबून असला पाहिजे. पण मनमाडला ही सुविधाच नाहीये, काय करायचं? बरं, मनमाडला ही सुविधा नाही म्हणून आपण नाशिकला घेऊन जाऊ पेशंटला. तुम्हाला असं वाटलं असेल की ताई तुमची 7ची वेळ होती, सगळा चॅनल मीडिया सगळे येऊन थांबले होते. मलाही वाटलं होतं की मी 7ला वेळेतच पोहोचणार आहे, म्हटलं आहेच किती अंतर असं, पण रस्ते काय होते बाबा, अहो इतके गुळगुळीत रस्ते, इतके असे काचेसारखे, मला भीती वाटत की गाडी घसरून पडते का काय, इतके गुळगुळीत रस्ते. अरे काय कशा कशा टक्केवारी खावी रे. म्हणजे सुहास कांदे आपला भाऊ आहे, आपलं काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही, आणि त्याला माहित आहे आपला कचका काय असतंय ते. मागच्या वेळेला आपण तो ज्याला जिरवणे म्हणतात ते आपण केलेलं आहे. पण रस्तेचा एक तर आरोग्य सुविधा नाही आणि पुढे जायचं म्हटलं तर रस्ते नीट नाहीत. रस्त्यांची व्यवस्था कोण बघणार, रस्त्यांच्यासाठी कोण काम करणार? ज्यांना कामं दिली जातात ते ठेकेदार आणि कमिशन याच्यामध्येच अडकलेले. हा कमिशन किती टक्के देतो आणि तो कमिशन किती टक्के देतो यातच सगळं अडकून पडलेलं. मग आरोग्य व्यवस्था मिळायची कशी? मग आरोग्य व्यवस्थेचं करायचं काय? मला वाटतं मनमाडकरांची ही सगळ्यात मोठी गरज आहे, ज्या गरजेवर आम्ही बोललं पाहिजे आणि माझ्या सगळ्या शिलेदारांनी याबद्दल जागरूक असलं पाहिजे. माझ्या सगळ्या साथीदारांच्या वतीने मी हा मनमाडकरांना शब्द दिला पाहिजे की मशाल निवडून येणारच आहे, यात काही शंकाच नाही. प्रवीण भाऊ, तुम्ही नगराध्यक्षपदी पुन्हा एकदा बसणार आहात, पण तुम्ही नगराध्यक्षपदी बसल्यानंतर तुमची पहिली जबाबदारी असेल की मनमाड मधली रुग्णालय, एकतर त्या रुग्णालयांमधून जर बोर्ड लावले जात असतील तर अशा रुग्णालयांनी आपले दरवाजे 24/7 उघडे ठेवले पाहिजेत. आणि जर त्यांच्याच्याने ते करता येत नसेल तर निव्वळ बिलाचं मीटर वाढवण्यासाठी त्यांनी त्यांच्या पाट्या लावू नयेत, अन्यथा शिवसेना स्टाईलने सांगावं लागेल. हे सांगावं लागेल की उपजिल्हा दर्जाचं जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयातला डॉक्टर पूर्ण वेळ तिथे असतो की नाही, नाईटचे डॉक्टर आणि नर्सेस तिथे असतात की नाही, रात्रपाळीला असणारे सगळे लोक, कारण एक होनहार माणूस आपण गमावला आणि त्यातनं आपल्याला कळलं की इथल्या आरोग्य व्यवस्थेचं भीषण वास्तव काय आहे. हे फार महत्वाचं आहे. दादा हो, आपली गरज काय आहे? खरं तर संविधानाने आपल्याला सांगितलं की आपण जागरूक झालं पाहिजे, पण आपण जागरूक होतोय का? परिस्थिती काय आहे? सध्या एक नवा ट्रेंड येतोय आपल्याकडे, पगारी मतदार तयार करायचा. हे पगारी मतदार कुणाच्या मार्फत तयार केले जात आहेत? तर ह्या आमच्या सगळ्या, आणि त्यांना वाटते माझ्या खात्यात 1,500 रुपये पडले. माया हो, तुमच्या खात्यात 1,500 रुपये पडत असतील, पण मला सांगा महिन्याला 1,500 म्हणजे वर्षाचे किती झाले? वर्षाचे 18,000 रुपये झाले. नो डाऊट 1,500 ही रक्कम मोठी आहे. नो डाऊट गोरगरिबासाठी 1,500 ही रक्कम अत्यंत महत्वाची आहे. 1,500 म्हणजे मामूली गोष्ट नाहीये, पण 1,500 रुपये वर्षाचे 18,000 रुपये होतात. माया हो, तुम्हाला 1,500 का मोठे वाटतात? का तुम्हाला रुपया गाडीच्या चाकासारखा दिसतोय? का तुम्हाला 1,500चं इतकं महत्व वाटतंय? वर्षाला मिळणारे, एकूण मिळणारे 18,000 तुम्हाला महत्वाचे का वाटतात? जर महिन्याला तुमच्या घरातल्या पोराबाळांना 18 ते 25 हजार रुपये पगाराची नोकरी जर मिळाली तर तुम्हाला 1,500ची गरज पडणार नाही. पण 18 ते 25 हजाराची तुम्हाला नोकरीच द्यायला राज्यकर्ते तयार नाही, त्यांना ते द्यायचंच नाहीये. तुम्हाला का द्यायचं नाहीये? कारण ही सगळी जी पोरं असतात, या पोरांना जर यांना रोजगार मिळाला, यांना जर नोकऱ्या मिळाल्या, तर ही पोरं रोज सकाळी उठतील, आपापला डबा घेतील, आपल्या कामावर निघून जातील, संध्याकाळी आपलं काम संपल्यावर घरी येतील. मग सुहास कांदे सारख्या माणसांना गुंडागर्दी करण्यासाठी, राडा घालण्यासाठी, गोंधळ घालण्यासाठी, आपलं राजकीय भांडवल करण्यासाठी रॉ मटेरियल कुठून मिळेल? म्हणजे स्वतःची राजकीय शिडी उभी करण्यासाठी जर इथल्या तरुण पोरांना रॉ मटेरियल म्हणून वापरून घेणारी माणसं तयार होत असतील तर अशा माणसांना जागा दाखवली पाहिजे. दादा हो, तब्बल 7.5-8 वर्षांनी इलेक्शन आले. तब्बल 7.5-8 वर्षानंतर एक नवा बदल घडवण्यासाठी आपण सज्ज आहोत. हात सळसळतायत आपले की कधी आम्ही त्या मशीनपर्यंत पोहोचतोय आणि आम्ही आमचा उमेदवार निवडतोय, जो उमेदवार जातीपाती रहित, जो जातीपातींचं राजकारण करणार नाही. सगळ्यात महत्वाचं की ह्या सगळ्यांमध्ये खरं तर मला भाजपवर अजिबात बोलायची इच्छा नाही, कारण एक भाजप फार चांगली होती जी आम्ही बघितली होती, ज्याच्यामध्ये प्रमोदजी महाजन साहेब होते, ज्याच्यामध्ये मुंडे साहेब होते, ज्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेब होते, जी तत्वनिष्ठ भाजपा होती. पण आता काय झालं? आता असं झालं की सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी, सगळ्या पक्षातले गुंडपुंड, सगळ्या पक्षातले एकदम बनेल बदमाश तिथं घेतले गेले.
वॉशिंग मशीन मध्ये. आणि जे मूळ भाजपामधले इमानदार होते, जे मूळ भाजपामधले गुणी होते, ज्यांनी मूळ भाजप वाढवलेली होती, ते सगळे निष्कासित करण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्यांचं काम काय? आला काँग्रेसचा आला सतरंजी अंथर, चला राष्ट्रवादीचा आला. आणि जितका मोठा घोटाळा तितकं मोठं त्याला पद, जितका मोठा घोटाळा करेल तितकं मोठं त्याला पद द्यायचं. तो किती घोटाळा केला रे? साहेब मी फक्त 500 कोटीचा. ठीक आहे, तुला आमदार करेल. तो किती गेलास? साहेब मी 5000 कोटीचा. जाऊ दे, तुला आपण स्टेट मिनिस्टर करू. तू कितीचा गेलास? साहेब माझा 20,000 कोटीचा. ठीक आहे, तुला कॅबिनेट करू. तुझा किती रे? साहेब 70,000 कोटीचा. हे याला उपमुख्यमंत्री करा रे. जितका मोठा घोटाळा तितकं मोठं पद. म्हणजे काय झाला याचा अर्थ कळला का दादा हो? तुम्हाला वारुळ माहितीये? वारुळ, वारुळ मुंग्या तयार करतात. वारुळ मुंग्या तयार करतात, एक एक कण गोळा करतात आणि ते वारुळ उभं राहतं. पण जेव्हा संपूर्ण वारुळ तयार होतं ना, तेव्हा त्यात राहायला मुंग्यांना जागा मिळत नाही, त्यात राहायला विषारी नाग येतात. भाजपच्या आणि RSSच्या अनेक मुंग्यांनी मिळून, अनेक RSSच्या छोट्या छोट्या लोकांनी मिळून हे सत्तेचं भाजपचं वारुळ तयार केलं. पण या वारुळात त्या RSSच्या त्या भाजपच्या लोकांना राहायचं भाग्य मिळालं नाही. त्या वारुळात राहते कोण तर सुहास कांदेंच्या सारखी माणसं. त्या वारुळात राहते कोण तर गुंड पुंड. त्या वारुळात जागा कुणाला तर सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना. त्या वारुळात जागा कुणाला तर ड्रग्ज तस्करी करणाऱ्या लोकांना. त्या वारुळात जागा कुणाला तर ज्याने पालघर साधू हत्याकांडामध्ये सहभाग होता त्याला. धर्म नावाची गोष्ट हा मार्केटिंग अजेंडा करून टाकला. हे धर्माबद्दल बोलतात, कळला यांना धर्म? अरे धर्म कळला असता तर तुम्ही काहीतरी त्या धर्माची ठेवली असती ना. धर्म नावाची गोष्ट मार्केटिंग अजेंडा करून टाकला. ज्या पालघरच्या साधू हत्याकांडामध्ये काशीनाथ चौधरी नावाच्या माणसावरती आरोप ठेवले गेले आणि अक्षरशः आकांड तांडव केला सगळीकडे, त्या काशीनाथ चौधरीला सुद्धा प्रवेश. पण केशव उपाध्ये, माधव भंडारी असे अनेक लोक आहेत, खूप खूप लोक आहेत, अनेक लोक आहेत, संजय जोशी, खूप लोक आहेत. हे सगळे मनमाडमध्ये सुद्धा चिकार लोक असतील बिचारे, मनमाडमध्ये सुद्धा. पण अशा लोकांना मात्र अजिबात तिथे जागा मिळाली नाही. हे यांचं काय हिंदुत्व वगैरे बोला. दादा हो, संविधानाने सांगितलं होतं की आम्ही तुमची अन्न वस्त्र निवारा आणि सगळ्यात महत्वाचं की आम्ही इथे कायद्याचे राज्य प्रस्थापित करू. कायद्याचे राज्य, कायद्याचा बाले किल्ला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. खरंच कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, ही गोष्ट वास्तवात खरी आहे की फक्त रील्स पुरती आहे?
रील्स, रील्स.
हा?
फक्त
क्योंकि रील में और रियल में बहुत फर्क नजर आ रहा है मेरे को.
Reels, reels.
कारण जर ही गोष्ट खरी असेल तर माय बापाच्या इमानदारीनं खरंच हातभट्टीचे धंदे बंद झाले का?
नाही झाले.
मटक्याचे धंदे बंद झाले का? एकाकड छक्कान, दुरीकड सत्यान, तिरीकड आठ्यान, चौकाकड नौकान, हा? ओपन जेव देना तो झोपू देना, झालं का रे बंद? कसला कायद्याचा बालेकिल्ला?
कायचा बालेकिल्ला?
काय कायद्याचा बालेकिल्ला राहिला? जर जर हे अवैध धंदेच बंद होणार नसतील तर नुसत्या रील काढून काय उपयोग आहे? रिअल परिस्थिती काय आहे ते बघा. माया हो.